आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज जिल्हाधिकारी कार्यालयात अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याबाबत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, पाहुयात.
एक जानेवारी तेवीसला एकोणऐंशी लाख एक्कावन्न हजार चारशे वीस एकूण टोटल मतदार होते. त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबरला आपला ड्राफ्ट प्रसिद्ध झाला. मी म्हणालो की कंटिन्युअस अपडेशन आणि एस एस आर ह्या दरम्यान जो आपण ड्राफ्ट रोल सत्तावीस ऑक्टोबरला प्रसिद्ध झाला त्यामध्ये ऐंशी लाख त्र्याहत्तर हजार एकशे त्र्याऐंशी आणि आज जे आपण मतदार यादी प्रसिद्ध केली आहे त्याच्यामध्ये एक्क्याऐंशी लाख सत्तावीस हजार एकोणीस एवढी मतदारसंख्या आहे. प्युरिफिकेशन ऑफ इलेक्टोरल रोल हा एक म्हणजे भारत निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्देशाचा एक भाग आहे. प्युरिफिकेशनमध्ये आपण सातत्यानं गेल्या दोन तीन वर्षापासून काम करतोय. प्युरिफिकेशन सोबतच आपण
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.